Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड येथे आमदार चषकाचे आमदार श्री जया चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते, जल प्रणेते डॉक्टर शंकरराव चव्हाण व कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृती दिनानिमित्त मुदखेड शहरात आमदार चषक दोन हजार पंचवीसचे टेनिस बॉलचे खुले सामने आयोजित करण्यात आले. शहरातील कैलासवासी शंकरराव चव्हाण ग्राउंड, वसंत नगर शिक्षक कॉलनी, उमरी रोड, मुदखेड येथे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमदार चषक कार्यक्रमाचे उद्घाटन भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट श्री जया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार श्री जया चव्हाण यांनी उद्घाटन प्रसंगी षटकार मारून उपस्थितांचे मने जिंकले व आगामी काळात मुदखेड तालुक्यातील युवकांसाठी मोठी संधी उपलब्ध करून देणार असल्याचे या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित असलेले भाजपा युवा कार्यकर्ते रामसिंग चव्हाण, माजी नगरसेवक उत्तम चव्हाण, भीमराव चव्हाण, माजी नगरसेवक संजय औलवार, भाजपा कार्यकर्ते श्याम चंद्रे, माजी नगरसेवक गंगाधर डांगे, राहुल चव्हाण, पत्रकार संजय कोलते, बबलूभाई कपिल लोखंडे, नितीन चौदंते, पिंटू ठाकूर, विनोद चव्हाण, युवा कार्यकर्ते मोहम्मद वसीम, सुधाकर पांढरे, अलीभाई, विजय मेटकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ते व क्रिकेट कमिटी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा कार्यकर्ते रामसिंग चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
विनंती करतो की आपण या क्रिकेट सामन्याचं उद्घाटन भाषण करावं. आदरणीय ॲडव्होकेट सूर्या.
का हो टाळ्या नाही? युवकांचा कार्यक्रम आहे, क्रिकेटचा कार्यक्रम आहे आणि आजोबा आणि आजीच्या नावाच्या खाली त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण आमदार चषक आयोजित केलेला आहे. सगळ्या आयोजकांना मी पहिले तर पहिले अभिनंदन करते. आपले बक्षीस मोठ्या मोठ्या क्रमांकात आहेत. आपल्या सर्वांचे अभिनंदन आणि हा चषक घेण्याचं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इथे व्यासपीठावर उपस्थित उत्तमराव चव्हाणजी, रामसिंग चव्हाणजी, संजय औलवारजी, श्याम चंद्रेजी, संजय कोलतेजी, गंगाधर डांगेजी, खुदगीर कुरेशी खुदीर कुरेशी खदीर कुरेशीजी, विजय मेटकर दादा ज्यांनी विकेट घेतली, कुठे गेले? हा, आणि दोन्ही टीम्सचे कॅप्टन बेंबर आणि माळकोठा येथील दोन्ही टीम्सचे कॅप्टन. इथे आनंद झाला. रामसिंग दादांनी सांगितलं की दरवर्षी हा बक्षिसाचा आकडा वाढत जाणार आणि दरवर्षी आमदार असेपर्यंत आम्ही ह्या आमदार चषक घेतच राहणार, म्हणजे तुम्हाला दरवर्षी हा आमदार चषक घ्यावाच लागणार.
युवकांना भेटायला आनंद होतो, त्यांच्यासोबत मिळून मिसळून किती वर्षानंतर आज मी क्रिकेट खेळले आणि मला सुद्धा माझ्या लहानपण, अजून लहानच आहे मी, पण तरी जेव्हा कॉलेजमध्ये होते, शाळेत होते, तेव्हा आम्ही सुद्धा क्रिकेट खेळायचो, त्याची आठवण आली. भरपूर काही उपक्रम आम्ही युवकांसाठी करणार आहोत. क्रीडात सुद्धा आपले जे मागण्या होते, इथे आपण एक ग्राउंड तयार करावं लेकरांना खेळायला. आणि मला आनंद आहे की आज मोबाईल आणि सोशल मीडियाच्या जमान्यातून निघून आपण बाहेर ग्राउंडवर आलात आणि आपण क्रिकेट आपल्या देशात ह्याला धर्म मानतो आपण, त्यामुळे सगळे धर्मातले लोक येऊन सोबत मिळून क्रिकेट खेळतात आणि आपल्या मनात सुद्धा देशभक्तीची एक वातावरण निर्माण होते. इकडे सगळे टीम्सला, जे कोण टीम येत आहेत, जे कोण खेळणार, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आणि पंधरा तारीख पर्यंत आहे की इथे पंधरा फेब्रुवारी माझ्याकडनं जो मॅन ऑफ the match होणार, आमदाराकडनं आपल्याला पूर्ण एक क्रिकेट क्रिकेटचं गिअर मी आपल्याला भेट देईन, हे मी नक्की इकडे सांगून जाते की पंधरा तारखेला जो कोण मॅन ऑफ the match ठरेल आणि फायनलला येईल, त्या टीमला किंवा त्या एका व्यक्तीला मॅन ऑफ the मॅचला पूर्ण एक चांगलं क्रिकेटचं गिअर मी त्यांना भेट द्यायचं इकडे मी वचन देते. आणि मला इथे बोलवलात, आपल्या सर्वांबरोबर मिसळवलात, खेळू घातलात, त्यामुळे मला खरंच आनंद झाला. आपल्या सर्वांचे आभार मानते. मॅच सुरुवात करायला पाहिजे, ऊन आहे, भरपूर वेळ जाणार. मी माझे दोन शब्द इकडेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलाच प्राईज आपण ठेवलेले आहे सगळ्याच्या संकल्पनेतून. आणि जे कमिटी आहे पूर्ण टोटल मुदखेड मधले अठरा बगड जातीचे लोक या कमिटीमध्ये आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे समाज आता. तर हा ग्राउंड, या हे ग्राउंडचं नाव आपण शंकरराव चव्हाण साहेब स्टेडियम ठेवलेलं आहे. आणि दीदी विनंती राहील की येणारा काळ हे ग्राउंड क्रिकेटसाठी राहो. तिकडलं थोडं ते दूरच पडाले आम्हाला, एक दोन भाग इकडलं Mudkhed phase one phase two आपण आपल्या याच्यात संकल्पनेतून एक सुंदर स्टेडियम तालुक्यावर चांगला, कारण का ही जागा आपल्याला अक्वायर करता येते नगरपालिके थ्रू. आपण मागे तिकडे बस स्टँड पण केलं, कोर्ट केलेलं आहे, सॉरी रेस्ट हाऊस केलेलं आहे. हे आमदार चषक ठेवायचं कारण एवढं दीदी, आमच्या युवकांसाठी तुम्ही प्रेरणास्थान आहे आमचे. इतके दिवस साहेब होतेच, साहेब राहणारच आहे, पण आता एक माध्यम युवक दीदी संघ कसे जुळले पाहिजे आणि आम्ही दीदी संघ कसे राहिले पाहिजे या माध्यमातून हे आम्ही आमदार चषक प्रथम वर्ष केलं. दीदी जोपर्यंत तुम्ही आमदार आहात तोपर्यंत हे आमदार चषक चालणारच. प्रत्येक वेळेस याच्यात वाढ होईल, ह्या प्राईज मध्ये प्रत्येक वेळेस वाढ होईल. आणि सदरील पंधरा फेब्रुवारी आदरणीय साहेबांनी फायनल साठी आम्हाला टाइम दिलेला आहे, त्यावेळेस आपण येत येसालच. तर ह्या अनुषंगाने एवढं सांगू शकतो दीदी, बाकीचे तर आता राजकीय सगळेच झाले, तुम्ही आमदार झाल्या. आणि अजून एक सांगायचं राहिले दीदी, या माध्यमातून मनात खदखद म्हणजे बोलून दाखवा. आतापर्यंत इतिहास आहे दीदी, शंकरराव चव्हाण साहेब आमदार झाले, मुख्यमंत्री झाले, साहेब आमदार झाले, मुख्यमंत्री झाले. येणाऱ्या काळ पाच वर्षांनो, दहा वर्षांनो, वीस वर्षां ॲडव्होकेट श्रीजयाताई एक दिवस मुख्यमंत्री म्हणून बसणारच, यात शंका नाही. धन्यवाद दीदी, एवढं बोलतो आणि थांबतो.